अजित दादा पवार आजही मन हे मान्य करायला तयार होत नाही की ते आपल्यात नाहीत. आजही असं वाटतं की एखाद्या सभेत, एखाद्या पत्रकार परिषदेत किंवा एखाद्या कार्यक्रमात अजितदादा आपल्या त्याच फटकळ आणि बेधडक अंदाजात कुणाची तरी मजा घेतील किंवा प्रेक्षकांकडून येणाऱ्या I love you ला उत्तर देतील. पण सत्य हे आहे की अजितदादा आपल्यातून निघून गेलेत आणि त्यांना ज्या पद्धतीने आपल्यातून निघून जावं लागलं त्यावर अनेक शंकाही उपस्थित केल्या जात आहेत. खरं तर याची चौकशी सुरू आहे आणि शेवटच्या क्षणाला नेमकं काय घडलं ते समोर येईलही. मात्र सामान्य माणसाला अशा काही गोष्टी दिसतायत आणि समजतायत ज्या अपघाताच्या आधी कुणालाही समजल्या नाही. अपघातानंतर आज अमोल मिटकरी किंवा दादांवर प्रेम करणारे या दुर्घटनेच्या चौकशीची मागणी करतायत. त्यांचं मत काय आहे हे मी या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. पण अपघाताविषयी आतापर्यंत काय काय गोष्टी समोर आल्यात तेही मी या व्हिडिओत सांगणार आहे. अजितदादांना हवाई मार्गाऐवजी नेहमी रस्त्याने प्रवास करायला आवडायचं अशी आठवण त्यांचे वाहन चालक मनवे मामा यांनी सांगितली. अजितदादा ज्या दिवशी सकाळी बारामतीला गेले त्याच्या एक दिवस आधी कॅबिनेटची बैठक झाली होती आणि बैठकीनंतर त्यांचा जो शासकीय कार्यक्रम आहे त्यानुसार सगळा वेळ राखीव होता. दादांकडे वेळ राखीव असताना ते बारामतीसाठी रात्रीच वाहनाने जाणं अपेक्षित होतं, मात्र ते विमानाने गेले. यावर त्यांचे चालक मनवे मामा यांनी एका मुलाखतीत असं सांगितलं की रात्रीच उशिरा वाहनाने जाणं ठरलं होतं, पण भंडारा गोंदिया जिल्ह्यातली एक धान खरेदीची फाईल यायला उशीर झाला आणि अजितदादांनी ठरवलं की बाकी सगळे वाहनाने जा आणि मी सकाळी विमानाने येईल. ठरल्यानुसार अजितदादा सकाळीच मुंबई विमानतळावरून विमानाने रवाना झाले. अजितदादांचं जे विमान घेऊन जाणारे वैमानिक होते त्यांचं नाव होतं साहिल मदान. अपघात झाल्यानंतर मीडियामध्ये बहुतांश ठिकाणी साहिल मदान यांचाच फोटो सगळीकडे दाखवला जात होता आणि नाव मात्र सुमित कपूर यांचं होतं. साहिल मदान यांचा फोटो व्हायरल झाल्यानंतर त्यांच्या पत्नीने इंस्टाग्राम स्टोरी ठेवून सांगितलं होतं की माझे पती सुरक्षित आहेत आणि हितचिंतकांचे त्यांनी आभारही मानले होते. खरं तर साहिल मदान यांना वाहतूक कोंडीमुळे पोहोचायला उशीर झाला आणि त्यांच्याऐवजी पायलट इन कमांड म्हणून सुमित कपूर यांची निवड करण्यात आली. तर शांभवी पाठक ही पंचवीस वर्षीय तरुणी सहवैमानिक होती. बासष्ट वर्षीय सुमित कपूर हे अनुभवी वैमानिक होते. त्यांचा एकूण अनुभव पंधरा हजार तास एवढा होता. पण नंतर त्यांच्याविषयी जी माहिती आली की त्यांचं दोन हजार सतरा मध्ये अल्कोहोल टेस्टमध्ये पॉझिटिव्ह आढळल्यामुळे निलंबनही झालं होतं आणि त्यांना अल्कोहोल हिस्ट्री होती. ही गोष्ट संशय घ्यायला जागा देते. या झाल्या दोन गोष्टी की अजित दादांच्या प्रवासाचा मार्ग अचानक बदलला गेला आणि दुसरी गोष्ट होती जो नियमित वैमानिक होता तो देण्यात आला नाही. कंपनीने यातल्या एका गोष्टीवर स्पष्टीकरण दिलंय, ते म्हणजे नियमित पायलट वाहतूक कोंडीत अडकल्यामुळे विमानाला उशीर झाला होता.
आणि ऐनवेळी वैमानिक बदलण्याचा निर्णय घेतला. आता अजून एक गोष्ट शंका घ्यायला जागा देते, ती म्हणजे लँडिंगला अप्रोच केल्यानंतर धावपट्टी दिसत नव्हती असं पहिल्या अप्रोचमध्ये वैमानिकाने कळवलं होतं आणि त्याची नोंदही झाली. दुसरा अप्रोच करण्यापूर्वी ही लँडिंगचा क्लिअरन्स दिला होता, पण विमान पडण्यापूर्वी मेडे कॉलही का आला नाही? दोन वैमानिक असताना मेडे कॉल न येणं शंका उपस्थित करतं. नुकतीच अहमदाबाद विमान दुर्घटना घडली होती, त्यावेळी वैमानिकाने मेडे कॉल दिला होता आणि तातडीने यंत्रणा घटनास्थळी पोहोचली होती. या घटनेतून आश्चर्यकारकरित्या एक प्रवासी लगेच मदत भेटल्यामुळे बचावलाही होता. एव्हिएशनमध्ये मेडे हा जगन्मान्य शब्द आहे आणि वैमानिक जेव्हा संकटात असतो तेव्हा मेडे कॉल दिला जातो. मेडे शब्दाचा पहिला वापर इंग्लंडमधील क्रोयडोन विमानतळाचे officer in charge of radio Frederick Stanley McFord यांनी एकोणीसशे वीस मध्ये केला होता. त्यांना टास्क दिली गेली होती की एखादा वैमानिक जर अडचणीत असेल तर त्याने मदत कशी मागायची यासाठी शब्दप्रयोग तयार करा. त्यानंतर हा शब्दप्रयोग जगभरात केला जाऊ लागला आणि यालाच मेडे कॉल असं म्हटलं जाऊ लागलं. धावपट्टी दिसत नसल्याचं कारण सांगितलं जात आहे, मात्र गावकरी सांगतायत की सकाळच्या साडेआठ वाजता तिथे कधीच धुकं नसतं. विमानतळावर लँडिंगच्या अद्ययावत सुविधा नसणं हे एक कारण झालं. मात्र आजपर्यंत याच धावपट्टीवर मोठमोठ्या नेत्यांची विमानं सुरक्षित लँड झाली आहेत. दुसऱ्या अप्रोचलाही जर धावपट्टी सुरक्षित नव्हती तर लँडिंग रद्द करून पुन्हा पुण्याला जाण्याचा निर्णय का घेतला नाही असाही एक प्रश्न उपस्थित केला जातोय. अजितदादांना सोडल्यानंतर हे विमान पुढे नांदेडला जाणार होतं. या विमानात एवढं इंधन शिल्लक होतं की पुणेच काय पण पुन्हा मुंबईला जाणंही शक्य होतं. मात्र एवढी परिस्थिती असतानाही वैमानिकाने कठीण परिस्थितीतही लँडिंगचा निर्णय का घेतला असाही एक सवाल उपस्थित केला जातोय. शेवटच्या क्षणाला काय संभाषण झालं त्याचा शोध घेण्यासाठी ब्लॅक बॉक्स ए I B म्हणजे हवाई अपघात चौकशी प्राधिकरणाने ताब्यात घेतलाय आणि याचा अहवालही काही दिवसात अपेक्षित आहे. कोणत्याही दुर्घटनेची चौकशी ही घातपात झालाय म्हणून केली जात नसते, तर ज्या चुका झाल्या त्या पुन्हा होऊ नयेत यासाठी केली जाते. अजितदादांच्या अपघातात काही जणांना या सगळ्या गोष्टी संशयास्पद वाटतायत. दादांचा मृत्यू झाला त्याच दिवशी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी घातपाताची शक्यता वर्तवली होती आणि खुद्द शरद पवारांनीच यात राजकारण न करण्याचं आवाहनही केलं होतं. याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह केंद्रीय हवाई वाहतूक मंत्र्यांनीही अपघाताची निष्पक्ष चौकशी करून सत्य समोर आणलं जाईल अशी ग्वाहीही दिली होती. मात्र ज्या गोष्टी समोर दिसतायत त्यावर दादांवर प्रेम करणारा माणूस शंका उपस्थित करत राहणार आहे, कारण दादांचं जाणं अजूनही मन स्वीकारायला तयार नाही.